आपल्या एक सबस्क्रायबर ताई येतात, त्या मला म्हणाल्या होत्या की ताई तुम्ही ShepuchiBhaji कशी बनवता त्याची रेसिपी शेअर करा. तर चला शेतातून भाजी आणली होती तर बनवायला घेतले, तर चला आता बनवूया आपण. तर बघा भाजी स्वच्छ धुवून इथं मी कट करून घेतलेले अगोदरच आणि इथं मिरची चिरून घेतली होती, मटकीची डाळ अगोदरच थोडीशी भिजत घातली होती आणि भरपूर असा लसूण ठेचून घेतला होता बरं का, पूर्ण बारीक नाही करायचा. तर इथं तेल गरम केलं आणि त्याच्यामध्ये मी मिरची टाकली. इथं मिरची छान भाजून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपण हा ठेचलेला लसूण टाकायचा. तसं तर जिरेसुद्धा टाकतात फोडणीत, पण सहसा आम्ही कधी टाकत नाही, म्हणजे भाजीला कसं भाजीची अंगची चव असते ती छान लागते त्याच्यामुळे. आणि इथं बघा मी आता चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मीठ काय मी वरून कधीच टाकत नाही, मी तेलामध्येच टाकते, मग ते सगळ्या भाजीला व्यवस्थित मिक्स होतं. आणि थोडी थोडी टाकत भाजी याच्यामध्ये ना व्यवस्थित हलवून घेत राहायची, कारण ना परत ते एकाच ठिकाणी नमक राहतं, पूर्ण भाजीमध्ये मिक्स होत नाही त्याच्यामुळे. आणि जास्ती भाजी असेल तर ते हलवताना पण प्रॉब्लेम येतो. तर इथं बघा मी त्याच्यानंतर जी भिजवून घेतलेली मटकीची डाळ होती तर ती इथं मी घातलेली आणि त्याला आता छान मस्त असं हलवून घेते. पण सहसा भाजीचा प्रॉब्लेम हाच असतो की करताना तर कढई भरून असते, जिथं आपल्याला हलवता येत नाही आणि खायला गेलं तर पुरत नाही, कारण शिजून थोडीशीच बनते हो ना. तर बघा छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि इथं मी दोन ते तीन मिनिट झाकून ठेवलं आणि त्याच्यानंतर इथं बघू शकताय तुम्ही, हे बघा छान अशी मस्त भाजी आपली शिजली होती. तर ह्याच्यामध्ये शेंगदाणे असे मोठे मोठे बारीक केले होते आणि ते मी इथं घालून घेतले. तुम्ही बारीक कूट पण घालू शकता, पण मोठे मोठे शेंगदाणे दाताखाली असं खायला छान लागतात त्याच्यामुळे. आणि इथं बघू शकताय ठेचलेला लसूण असा अर्धवट कच्चाच भाजला होता, तर ते एकदम छान आणि मस्त अशी भाजी बनते ना, एकदम प्लेन बरं का, याच्यामध्ये वेगळं काही घातलं नाही.
आमच्याकडे अशीच करतात ShepuchiBhaji. तर तुम्ही कशी वेगळ्या पद्धतीने बनवत असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.